नमस्कार, मी विजया, Vijaya's recipe आपलं स्वागत आहे. तर आज इथे मी मकईचे वडे केलेले आहे. आपली गावरान मकईचं कणीस असते त्याचे हे वडे आहे, मकईच्या दाण्यापासून तयार केलेले. हे खूप छान वडे टेस्टी होतात आणि खूप छान पौष्टिक पण आहेत आणि चवीला पण छान होतात, असे क्रिस्पी क्रिस्पी वडे. तर चला आपण या वड्यांची आज रेसिपी पाहूया. तर मकईचे वडे करण्यासाठी इथे हे गावठी मकई आहे, स्वीट कॉर्न नाही, मकई आहे. हे मकई घेतले आहे मी दाणे काढून. याच्यामध्ये एक कांदा ओबडधोबड असा चिरून घेतला आहे, लसूण आणि मिरची, हे सगळं मी मिक्सरमध्ये लावून घेणार आहे, पेस्ट करून घेणार आहे याची. मी एवढं जिरंसुद्धा घालून घेणार आहे याच्यामध्ये. हे छान मी याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, बारीकच वाटायचं हे एकदम. आणि मकई मी उकडले नव्हते, कच्चेच होते. यामध्ये आता चिरलेला कढीपत्ता आणि अगदी थोडं तिखट, मीठ आणि हळद, मिरची टाकले होते मी 2 ते 4. हे पूर्ण मिक्स करून घेते. इथे मी चटणीसाठी हे ओला नारळ घेतला आहे, त्यात हे फुटाणे, तळून घेतलेली मिरची आणि लसूण, थोडंसं जिरं आणि चवीप्रमाणे मीठ. याची मी चटणी करून घेते आणि त्याला तडका देऊन घेते. चटणी माझी बारीक करून झालेली आहे. चटणीला फोडणी करून घेते. जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि लाल मिरची. चटणी आपली तयार आहे. आता वडे तळून घेऊया. असे प्लास्टिकवर असे छान याचे वडे थापून घ्यायचे आणि या वड्यांना असं खूपदा नाही पलटवायचं, एकचदा पलटवायचं. एकीकडून शिजले की दुसरीकडून असे पलटवून घ्यायचे. हे वडे आता छान आपले झालेले आहे. छान असे तळून घ्यायचे आणि आता मी बाकीचे वडे करून घेते. हे मकईचे वडे आता तयार झालेले आहे. छान क्रिस्पी क्रिस्पी टेस्टी टेस्टी असे हे वडे वरून असे खुसखुशीत आणि आतमधून असे छान ज्युशी ज्युशी हे वडे होतात, खूप टेस्टी लागतात. तर तुम्ही नक्की करून पहा आणि मला सांगा की कसे झाले. आणि माझ्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.